नमस्कार मंडळी, G R Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण एक असा महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. तर हा खूप असा महत्त्वाचा महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. अशाच प्रकारचे खूप सारे महत्त्वपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलवर घेत असतो. तशाच प्रकारे एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर त्या अगोदरच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे महत्त्वपूर्ण काही अपडेट असतील ते तुम्हाला वेळच्या वेळी तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळून येतील. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता आपण चला जाऊयात संपूर्ण व्हिडिओकडे. तर मंडळी, इथे पाहू शकता तुम्ही थंबनेल पाहिला असेल, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेमार्फत नोकरीची संधी उपलब्ध, यांना मिळणार नोकरी. तर कशा प्रकारे हा अपडेट असणार आहे चला जाणून घेऊयात. कोणाला नोकरी मिळणार आहे, कशा प्रकारे अपडेट निघालेलं आहे ते जाणून घेऊया. तर मंडळी, इथे जसं तुम्ही थंबनेल पाहिला असेल तर त्याच प्रकारे एक बातमी लीक झालेली आहे. तर त्या बातमीनुसार जे काही व्हेरिफिकेशनचं काम आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम आहे, तर यासाठी जी काही भरती आहे ती निघणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचे, कसं करायचे, अजून याचं काही ऑफिशियल अपडेट आलेलं नाही. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. अर्ज कुठे करायचा आणि कुठे कशा प्रकारे कुठे कुठे भरती निघणार आहे, काय काम असणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे. पण ही भरती निघणार याचा एक ऑफिशियल अपडेट लीक झालेला आहे. तर नक्कीच ही भरती आहे, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे तुम्हाला भरती येथे निघणार आहे. आणि याची जी रिक्त पदे, किती रिक्त पदे असणार याचंही काही अपडेट आलेलं नाही, तर याचंही अपडेट तुम्हाला मिळून जाईल. तर त्यासाठी तुम्हाला नक्की चॅनलला सबस्क्राईब करूनच ठेवायचे. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जो महत्त्वपूर्ण अपडेट आहे तुम्हाला लगेच तुरंत मिळणार आहे. तर तुम्हाला सर या नोकरीची संधी मिळवायची असेल, संधी गमवायची नसेल, तर तुम्हाला नक्कीच बेल आयकॉन प्रेस करून ठेवायचं आहे. तर इतर काही अपडेट्स मिळवण्यासाठी जर तर तुम्हाला नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर इथे लाडकी बहीण योजनेमार्फत जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची भरती आहे ती भरती निघणार आहे, त्याचं ऑफिशियल अपडेट लीक झालेलं आहे. तर लीक झाल्यानंतर तुम्हाला नोकरी कुठे कुठे भेटणार आहे, कशा प्रकारे भेटणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, याचा अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तुम्ही पाहिला असेल. अशाच प्रकारचे खूप सारे महत्त्वपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलवर टेक्नॉलॉजी रिलेटेड असेल, योजनेचे रिलेटेड असेल किंवा लाडकी बहीण योजने रिलेटेड असेल, असे खूप सारे महत्त्वाचे अपडेट आपण आपल्या चॅनलवर घेऊन असतो. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.